Hello, नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये महत्त्वाच्या विषयासहित स्वागत करतो. तलाठी भरती किंवा अपकमिंग कोणतीही सरळ सेवा भरती, तलाठी भरतीची विद्या जो विद्यार्थी तयारी करेल त्याची कोणती ना कोणती सरळ सेवेतली एखादी पोस्ट निघू शकते. त्यामुळं प्रॉपर प्लॅनिंग विषयानुसारचं कसं असलं पाहिजे यावरती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन करणार आहे. व्हिडिओ थोडासा लांबल कारण मी प्रत्येक विषयावरती बोलणार आहे. प्रत्येक विषयाला किती टाइम द्यायचा आहे तुम्हाला आणि दिवसाचं नियोजन कसं ठेवायचं आहे यावरती सुद्धा मी थोडंफार मार्गदर्शन आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. जे विद्यार्थी अगदी बेसिकपासून अभ्यासाला तयारी केलेले आहेत, त्याचबरोबर एक्स आर्मी, गृहिणी आणि इतरही जो काही विद्यार्थी वर्ग आहे त्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी या विषयानुसारच्या प्लॅनिंगला फॉलो करा. म्हणजे तुमचं ज्या पद्धतीने आमचे दोन हजार तेवीसच्या तलाठी भरतीत रिझल्ट आले त्याच पद्धतीने अपकमिंग सुद्धा तलाठी भरतीमध्ये रिझल्ट येतील. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्हाला तुमचा रिझल्ट आणायचा असेल तर निगेटिव्ह गोष्टीकडे लक्ष न देता फक्त आपल्या अभ्यासावरती लक्ष देऊन अभ्यास करा, तरच तुमचा रिझल्ट येईल. कारण मार्केटमध्ये निव्वळ निगेटिव्ह विषयाचीच जास्तीत जास्त चर्चा असलेली पाहायला मिळते. ओके, चला मग आपल्या अभ्यासावरती, आपल्या करिअरवरती फोकस करून जरासं पॉझिटिव्ह वेनं विषयानुसार अभ्यासाची तयारी कशी करावी याचं संपूर्ण प्लॅनिंग आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ओके, मला अजून दोन तीन गोष्टी सांगा वाटतं तुम्हाला. येणाऱ्या अपकमिंग वर्षामध्ये तलाठी भरतीच्या बरोबरीनं इतरही भरत्या पडणार आहेत, जसं की नगर परिषद, नगरपालिकेची जी भरती आहे रखडलेली ती भरती पडण्याची शक्यता आहे आणि इतरही I C D S, समाज कल्याण, महिला बाल विकास असे इतरही डिपार्टमेंटची यावर्षी देखील जाहिराती पडण्याची शक्यता आहे. त्यामुळं कृपया आपला अभ्यास व्यवस्थित बनवा आणि एकतरी पोस्ट घेऊन या सगळ्या चक्रातून बाहेर पडा. कळतंय? चलो तर जाऊयात तलाठी भरती विषयानुसार, प्रत्येक विषयानुसार संपूर्ण प्लॅनिंग कसं असलं पाहिजे. हे प्लॅनिंग मी मुद्दामच थोडंसं M P S C touch ठेवून देत आहे, कारण जर आपलं चांगलं नशीब असेल आणि डिसेंबरच्या एंडला जर जाहिरात नाही पडली तलाठीची तर सरळ एम पी एस सी प्लॅनिंगनुसार आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. त्यामुळे आजच्या लेक्चरमध्ये मी एम पी एस सी टचनुसार, एम पी एस सीच्या पॅटर्ननुसार कसा अभ्यास केला पाहिजे हे सुद्धा बोलणार आहे. चलो स्टेप बाय स्टेप एक एक गोष्टीला सुरुवात करूयात मित्रांनो. सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही माझ्यासोबत छोट्या छोट्या अपडेटनं जर कनेक्टेड राहायचं असेल तुम्हाला किंवा माझ्या अपकमिंग बॅचेस सुरुवात होणार आहेत तलाठी भरतीच्या, बेसिकपासूनच्या असणार आहेत. माझ्या प्रत्येक बॅचमध्ये मी बेसिकपासूनच प्रत्येक विद्यार्थ्याची तयारी करून घेतो. सध्याच्या घडीला मी बॅचेस अजून चा-, चालू केले नाही आहे, पण माझी लवकरच बॅच, बॅचेस चालू होतील. त्या बॅचेसच्या ऑथेंटिक माहितीसाठी सर्च करा M P S C by Pavan Deshpande किंवा हा स्कॅन करा कोड, किंवा आपल्या टेलिग्राममध्ये, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा टेलिग्रामची लिंक टाकली आहे, त्यावरून टेलिग्राम चॅनल मस्ट जॉईन करून ठेवा. तिथं छोट्या मोठ्या भरपूर सारे अपडेट तुम्हाला भेटत राहतील. पी डी एफ नोट्स वगैरे सगळ्या तिथंच मी शेअर करू शकतो. चलो, तर पहिला इम्पॉर्टंट पॉईंट, सर नेमका अभ्यासक्रम काय असतो हे तुमच्या समोर स्क्रीनशॉट मारून ठेवायचं आहे. ओके, हा जो समोर आलेला भाग आहे हा सगळा स्क्रीनशॉट मारून पहिल्यांदा ठेवा, राईट. हा आहे तुमचा अभ्यासक्रम. एम पी एस सीकडे गेल्यानंतर सुद्धा माझ्या माहितीनुसार, माझ्या अंदाजानुसार नव्याण्णव टक्के हाच सिलेबस असेल सरळ सेवेचा, एम पी एस सीकडे जरी जाहिरात गेली तरी. बघूयात ऐन टायमाला एम पी एस सी काही चेंज ह्याच्यात करते का, कारण सरळ सेवेचा अभ्यासक्रम म्हटल्यावर हाच अभ्यासक्रम ठेवावा लागतो. पोरांचा दुसरा प्रश्न येतो, सर एम पी एस सीकडे गेल्यानंतर पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा होईल का? आता ह्या सगळ्या गोष्टी एम पी एस सी कशा पद्धतीने राबवतं यावरती आपल्याला डिपेंड असावं असावं लागेल. ओके, एम पी एस सीकडे गेल्यानंतर कदाचित पूर्व परीक्षानंतर मुख्य परीक्षा सुद्धा होऊ शकते. ओके, मला फक्त एम पी एस सीकडे गेल्यानंतर एकाच गोष्टीचं थोडासा त्रास होईल विद्यार्थ्यांना वाटतो, तो म्हणजे यांची जॉईनिंग परीक्षा प्रोसेस दोन दोन तीन तीन वर्ष लांबतात. तेवढी एक जर गोष्ट एम पी एस सीची सोडली तर बाकी एम पी एस सी सारखी भारी संस्था नाहीये जी परीक्षा कंडक्ट करते आणि पोरांचा पण विश्वास त्याच्यावरच आहे. ओके, मग एम पी एस सीकडे गेल्यावर सर पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि त्याच्यानंतर आणखीन जॉईनिंग प्रोसेस लेट होऊ शकतात. ओके, पण सध्याच्या घडीला सध्याच्या घडीला आपण ह्या चारच घटकाची तयारी जोरदार करायची आहे आणि रिझल्ट आणायचा असेल तर तुम्हाला आत्ता सांगून ठेवतोय, नाईन्टी प्लस मार्क तुम्हाला कोणत्या हालतीत पडले पाहिजेत. तुमची कॅटेगरी कोणती आहे काही घेणं देणं नाहीये, तुम्ही फक्त आणि फक्त ओपन कॅटेगरीतला कट ऑफ किती जातोय त्यानुसारच तुमचं नाईन्टी प्लस प्रश्नाची तयारी, नाईन्टी प्लस प्रश्न म्हणजे शंभर पैकी नव्वद असं सांगतोय मी बरं का, शंभर पैकी नव्वद प्लस प्रश्नाचीच तयारी तुम्हाला डोक्यात ठेवून करायची आहे. ओके, चला तर मग एक स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतो. पहिल्यांदा हा स्क्रीनशॉट मारून ठेवा, हा अभ्यासक्रम तुमच्या वहीवरती लिहून ठेवलेला असला पाहिजे. सर चारच घटक आहेत, पाठ आहेत आम्हाला, तरी सुद्धा लिखाणाच्या स्वरूपात ठेवा. ओके, हे चार घटक असणार आहेत. मराठी व्याकरण बारावीचा दर्जा, अंकगणित बुद्धिमत्ता पदवी, इंग्रजी पदवी, सामान्य ज्ञान पदवी, असे प्रत्येकाचे पंचवीस प्रश्न असतात, प्रत्येकाला पन्नास गुण असतात, असे शंभर प्रश्न दोनशे गुण आणि दोन तासाचा वेळ आतापर्यंतच्या तलाठी भरतीमध्ये पाहिला होता आपण. एम पी एस सीकडे गेल्यानंतर परत तुमच्या डोक्यातला प्रश्न थोडा वेळ बाजूला ठेवा, पण ह्याच गोष्टीला फोकस करून आपल्याला अभ्यास करायचा आहे. चलो तर मग आता पुढचा पॉईंट, एक एक गोष्ट आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. जास्त वेळ कोणता विषय करायचा हे पण बोलतो मी. सगळ्यात सोपा विषय आणि सगळ्यात कमी वेळ तुम्हाला टाइम द्यायचा आहे तो म्हणजे मराठी व्याकरणाला. ओके, मराठी व्याकरणाचं आता टू the point तयारी कशी करायची. आजपासून या मिनिटापासून तुम्हाला किमान अडीच महिन्याचा टाइम भेटणार आहे, हे तर क्लिअर आहे. किमान म्हणतोय मी, परीक्षा लांबणीवर गेली तर सहा महिने पण काही लांब जाऊ शकतात. मग मराठी व्याकरणाला किती वेळा अभ्यास करावा, तर माझ्या सगळ्या ह्याच्यानुसार मी सांगेन केवळ फक्त एक तास, दररोज एक तास अभ्यास बास मराठी व्याकरणाच्या बाबतीमध्ये.
कारण एकतर ही आपली स्वतःची लँग्वेज आहे, आपण लहानपणापासून बोलत आलोय, सगळ्या गोष्टी आपल्या लवकरात लवकर याच्यातल्या ग्रास्प होत असतात. मराठीमध्ये इन बिन तीस एक टॉपिक आहेत. ओके, म्हणजे टॉपिक जर पकडले मराठी व्याकरणाचे तर तीस एक टॉपिक आहेत. टॉपिक वाईज म्हणजे टॉपिकमध्ये अजून टॉपिक पडले तर तीस एक टॉपिक होतात. मग ह्या प्रत्येक टॉपिकला दोन ते तीन तासाचा टाइम सफिशियंट असतो क्लिअर करण्यासाठी. ओके, काही काही टॉपिक तर पंधरा वीस मिनिटांमध्ये अर्ध्या तासामध्ये सुद्धा होऊ शकतात. त्यामुळे एकूण दररोज तीन महिने जर पुढचे पकडले तर दररोजचा एक तास तुमच्यासाठी सफिशियंट आहे. जे स्लो लर्नर आहेत त्यांनी एक तासाच्या ऐवजी दीड तास अभ्यास करा, पण ह्याच्यापेक्षा जास्त वेळ अभ्यासाला द्यायची गरज नाही मराठी व्याकरणला, कारण मग टायमिंगचं शेड्यूल बिघडतं पुढच्या विषयाच्या बाबतीमध्ये. दररोज एक तास मन लावून अभ्यास करायचा. आता काय काय करायचं मराठी व्याकरणासाठी? पुस्तकाची लिस्ट तर मी सांगितले तरी मी सांगून टाकतो. एक मराठीचं मोरा वाळिंबे पुस्तक घ्यायचं आणि सोबत मार्केटमधलं कोणतंही पुस्तक आहे. मी म्हणतोय कोणतेही पुस्तक आहे, सगळे पुस्तकं बेस्ट आहेत. ओके, किंवा एखाद्या क्लासच्या नोट्ससुद्धा तुम्ही वापरू शकता, त्या क्लासच्या नोट्ससुद्धा परिपूर्ण असतात. पण मोरा वाळिंबे हे पुस्तक तुम्हाला कायम सोबत ठेवायचं आहे. ओके, तर हे पुस्तक आणि सोबत ते हे. ओके, आता अभ्यास करत असताना तुम्हाला ह्या घटकाला लक्षातच ठेवायचं. लेखक आणि पुस्तके कंपल्सरी तुमच्यावर या दोन ते तीन प्रश्न ह्याच्यावर असतात. आता टी सी एसनं जेवढे विचारले ना, दोन ते तीन प्रश्न पुस्तक आणि लेखकावरती विचारले आहेत. एम पी एस सी थोडंसं कमी विचारते, एखादा दुसरा प्रश्न एम एम पी एस सी यावरती विचारते, पण विचारला तर जाणारच आहे. मराठी व्याकरणाचा अभ्यास करत असताना सोबत कर हे करायचं, व्याकरणासोबत पुस्तक आणि लेखकाचा शब्दसंग्रह T C S I B P S खूप जास्त प्रमाणात विचारतात, त्यामुळं ह्याचंच पुस्तक आहे आणखी एक शब्दसंग्रहाचं, ते पण पुस्तक तुम्ही वाचू शकतात किंवा मार्केटमधलं कोणतंही शब्दसंग्रहाचं पुस्तक घेऊ शकतात. भरपूर सारे पुस्तकं तुम्हाला आहेत. शब्दसंग्रह तुम्ही व्यवस्थितरित्या रोजच्या रोज वाचत जायचा. समानार्थी विरोधार्थी शब्द यावरती भर दोघांचाही असतो, टी सी एस आणि एम पी एस सी दोघंही तुम्हाला शब्दसंग्रहावरती भरपूर प्रश्न विचारलेले पाहायला मिळतात. तर शब्दसंग्रह तुम्ही व्यवस्थित करायचा. ओके, तिसरी आणि महत्वाची गोष्ट, जर परीक्षा टी सी एस कडेच राहिली तर व्याकरण तुलनेनं खूप इझी विचारतात. ओके, मग एक तास अभ्यास मोर दॅन सफिशियंट होतो जर टी सी एसनं परीक्षा घेतली तर. जर हीच परीक्षा एम पी एस सीकडे गेलं तर ह्याची क्वालिटी एकदम बेस्ट लेवलची असते. मराठी व्याकरणाचे प्रश्न तुम्ही एम पी एस सीचे कंबाईनच्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या एकदा सॉल्व्ह करून बघा, तुम्हाला मराठी व्याकरणाचे खरे प्रश्न काय असतात ते कळतील. ओके, तर एम पी एस सीने जर मराठी व्याकरण विचारलं, एम पी एस सीकडनं जर तलाठीचा पेपर घेतला तर तुम्हाला व्याकरण लय भारी टाईपमध्ये करावं लागतं आणि त्याच्यासाठी मग एक्स्ट्राचा वेळ सुद्धा तुम्हाला द्यावा लागतो. जर टी सी एसने विचारलं तर तुम्ही आहे त्याच लेवलने आहे त्याच पोझिशननं अभ्यास केला तरी चालतो, पण हे व्यवस्थित व्याकरण तुम्ही करा जर एम पी एस सीने विचारलं तर. ओके, आता याचसाठी मी तुम्हाला एक गोष्ट ॲड करेन की एम पी एस सीनं जर तलाठीच्या परीक्षा कंडक्ट केल्या तर एम पी एस सीच्या कंबाईनच्या दोन हजार दहापासून दोन हजार पंचवीसपर्यंतच्या जेवढ्या कंबाईनच्या परीक्षा झालेल्या आहेत, मग त्या ग्रुप सीच्या असो ग्रुप बीच्या असो, सगळ्या प्रश्नपत्रिकेतले प्रत्येक प्रश्न तुमचा सॉल्व्ह झाला पाहिजे. यासाठी सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे. जर एवढं केला तर मी तुम्हाला चॅलेंज गॅरंटी देतो, मराठीमध्ये तुम्ही आउट ऑफ मार्क घेऊ शकता, पंचवीस पैकी पंचवीस मार्क. एखादा प्रश्न चुकू शकतो, तोही कशामध्ये, लेखक आणि पुस्तकामध्ये. कितीही केला तर एखादा प्रश्न तुमचा चुकण्याची शक्यता आहे. पण जर तुम्हाला यावर्षी पोस्ट काढायची असेल तर मी सांगेन पंचवीस पैकी पंचवीसच प्रश्न मराठी व्याकरणाचे बरोबर आले पाहिजेत. एखादा दुसरा चुकला तर ॲक्सेप्ट, पण त्याच्यापेक्षा जर जास्त चुकले तर तुम्ही रिझल्टच्या बाहेर फेकले जाल. कळते? ही झाली मराठी व्याकरणाची सुरुवात कशी करावी आणि अभ्यास कसं करावा यावरची माहिती. ओके, परत एकदा रिपीट करतो, एक तास सफिशियंट आहे. जर एम पी एस सीने घेतलं तर दीड तास टाइम द्या, त्याच्यापेक्षा जास्त टाइम तुम्ही या विषयाला द्यायचा नाहीये. Got it? चलो, आता विषयानुसारच्या प्लॅनिंगमध्ये दुसरा विषय इंग्लिश. यामध्ये तुम्हाला थोडासा जास्त वेळ द्यावा लागेल. प्रत्येक विद्यार्थ्याला मी सांगेन, अख्ख्या महाराष्ट्राची डोकेदुखी आहे. फक्त पोरं जर कॉन्व्हेंटमध्ये शिकलेले असतील तर कॉन्व्हेंटमधल्या शिकलेल्या पोरांना थोडंसं इंग्लिश सोपं जातं, पण आपल्यासारख्या माझ्यासारख्या पोरांना इंग्लिश हा विषय पहिलेपासून अवघड जातो. पण माझ्यासारखी मुलं गॅरंटी देऊन सांगतो मी, इंग्लिशमध्ये पंचवीसपैकी बावीस प्लसपर्यंत जाऊ शकतात जर मी हे सांगितलेली गोष्ट फॉलो केला तर. ओके, माझं स्वतःचं इंग्लिश एकदम कच्चं होतं, पण मी तलाठी भरतीच्या वेळेस, माझी तलाठी मी ज्यावेळेस क्वालिफाय झालो त्यावेळेस मी इंग्लिश कशा पद्धतीने केलं हे तुम्हाला आजच्या लेक्चरमध्ये सांगतो. ओके, माझे जवळपास वीस प्लस प्रश्न त्यावेळेस बरोबर आले, पण तुम्ही आता बावीस प्लस प्रश्नासाठी प्रयत्न करायचा आहे. आता व्होकॅब्युलरी, एक गोष्ट लक्षात ठेवा, देवाचं फुल चुकलं तर चालतंय, पण मी हे सांगितलेलं एकही गोष्ट चुकायचं नाही आहे आणि दररोज करायचं आहे. ओके, दररोज व्होकॅब्युलरी करायची आहे तुम्हाला, दररोज दररोज दररोज. ही व्होकॅब तुम्हाला ज्यांचं इंग्लिश चांगलं आहे त्यांनी अर्धा तास करा, ज्यांचं इंग्लिश कच्चं आहे त्यांनी पंचेचाळीस मिनिट ते एक तास व्होकॅब करायचा आहे. इंग्लिश चांगला असणारा विद्यार्थी अर्धा तास व्होकॅब केला तरी सफिशियंट आहे, पण ज्यांचं इंग्लिश कच्चं आहे त्या पोरांना, प्रत्येक पोरांना पंचेचाळीस मिनिट ते एक तासापर्यंत इंग्लिशची व्होकॅब केलीच पाहिजे. फोर्टी फाईव्ह मिनिट ते एक तास एवढी व्होकॅब करायचं आहे. कारण कधी कधी पंचवीस पैकी दहा दहा प्रश्नापर्यंत व्होकॅब विचारलं जातं, म्हणजे फिफ्टी पर्सेंट पार्टच व्होकॅबचा आहे. त्यामुळे तुम्ही ग्रामर जेवढा वेळ करताय तेवढाच वेळ व्होकॅब करणं अपेक्षित आहे, पण ग्रामरला थोडंसं अंडरस्टँडिंगला वेळ लागतो, त्यामुळे ग्रामरसाठी जास्त वेळ द्या. व्होकॅब तुम्हाला पाठांतर करायचं आहे, त्यामुळे व्होकॅब तुम्ही व्यवस्थित करा. ओके, प्रयत्न करेन मी काही दिवसानंतर व्होकॅब तुम्हाला चित्रमय स्वरूपात उपलब्ध करून द्यायचा, जेणेकरून ते तुम्हाला व्होकॅब पटपट लक्षात राहतील.
दुसरी गोष्ट तुम्हाला दुसरी गोष्ट व्होकॅब नंतर करायचं आहे ते म्हणजे ग्रामर. आता ग्रामर कसं करायचं तर ते पण सांगतो. व्होकॅबचं परत मी बोलणार आहे. ग्रामरसाठी तुम्हाला अंडरस्टँडिंगला जास्त वेळ लागतो. एक पुस्तक एम जे शेख सराचं ठेवा किंवा मार्केटमधलं अजून कोणते पुस्तक ठेवा, ते पुस्तक ठेवू ठेवू शकतात इंग्लिश व्याकरणासाठी. हाय लेवल पण नका घेऊ, महाराष्ट्रातल्याच लेखकांची पुस्तकं वापरा, त्यामुळे तुम्हाला अंडरस्टँडिंग सोपं जाईल, कारण ते पुस्तकं मराठीत एक्सप्लेन केलेले असतात. एम जे शेख मी वापरलेलं पुस्तक आहे, तुम्ही पण बिंदास वापरा. ग्रामर तुम्हाला अंडरस्टँडिंग करून घ्यायचं आहे. अंडरस्टँडिंग केल्यानंतर ग्रामरचे पी वाय क्यू सॉल्व्ह करायचे लगेच. सपोज मी टॉपिक सॉल्व्ह केला टेन्सचा, सपोज मी टॉपिक सॉल्व्ह केला ॲक्टिव्ह व्हॉइस पॅसिव्ह व्हॉइसचा, ओके, किंवा अजून कोणताही टॉपिक मी सॉल्व्ह केला, तर तो टॉपिक सॉल्व्ह केल्यानंतर मी लगेच काय केलं पाहिजे, त्यावरचे पी वाय क्यू सॉल्व्ह केले पाहिजेत, तेव्हाच माझा तो विषय जास्त चांगला होईल. सपोज मी डिग्रीचा अभ्यास करतोय, मी डिग्री व्यवस्थित केली, ओके, डिग्री हा टॉपिक मला वाचायला समजायला दोन तास तीन तास लागला, मी त्याच्यानंतर लगेच काय करणार, त्यावरचे पी वाय क्यू सॉल्व्ह करणार. ते पी वाय क्यू माझे बरोबर आले तरच मग ते माझी त्या टॉपिकची अंडरस्टँडिंग झाली. तुम्ही आज टॉपिक अंडरस्टँड करून घेताय, टेन्स आज शिकताय आणि आठ दिवसांनी टेन्सवरचे टॉपिक करताय, काहीच होणार नाही, फरकच पडणार नाही तुमच्या अभ्यासात. आज तुम्ही टेन्स केलात, लगेच तुम्ही त्याच्यावरची पी वाय क्यू सॉल्व्ह करा. जर दोन तास अभ्यासाला देत असाल तर दीड तास तुम्ही अंडरस्टँडिंगसाठी द्या आणि अर्धा तास तुम्ही पी वाय क्यू सॉल्व्ह करा. पी वाय क्यूची पॉवर तुम्ही समजूच शकत नाही. माझं स्वतःचं सिलेक्शन होण्यामध्ये फक्त आणि फक्त पी वाय क्यू सॉल्व्ह करणं हेच माझं सिलेक्शनचं सिक्रेट आहे. ओके, त्यामुळे अंडरस्टँडिंग आणि then P Y Q solve करा. दोन हजार पंधरा साली मी ज्या काही मेन्स दिल्या होत्या, ओके, पी एस I A S ओच्या मेन्स मी दिल्या होत्या, त्या मेन्सच्या वेळेस मी सगळे एम पी एस सीचे पी वाय एम पी एस सीचे सगळ्या प्रश्नपत्रिका सॉल्व्ह केल्या होत्या आणि त्याच वर्षी झालेल्या तलाठी भरतीमध्ये तेच प्रश्न रिपीट झाले होते, त्यामुळे माझं सिलेक्शन व्हायला मला मदत झाली. त्यामुळे सगळ्यांना सांगेन मी, दीड तास ग्रामर करत असाल तर अर्धा तास त्याच पार्टवरचे पी वाय क्यू सॉल्व्ह करा, अंडरस्टँडिंग जबरदस्त होते आणि तो कन्सेप्ट क्लिअर राहतो आणि लाईफ टाईम लक्षात राहण्यासाठी मदत होते आपल्याला. ओके, तर हा पॉईंट लक्षात ठेवायचा. ग्रामर तुम्ही दोन तास दररोज करायचं आहे, लक्षात ठेवा हे तीन तासाचा विषय आहे बरं का. इंग्लिश हा विषय कंप्लीट मी सांगेन तुम्हाला तीन तास अभ्यासाला द्यायचाच आहे. जर माझ्यासारखा विद्यार्थी असेल तर तुम्ही चांगल्यात इंग्लिशमध्ये दोन तास द्या, सफिशियंट आहे. पण ज्यांचं इंग्लिश कसं आहे तीन तास द्यायचंच आहे, त्या तीन तासामध्ये दोन तास तुम्ही ग्रामरसाठी, एक तास तुम्ही व्होकॅबसाठी देणं अपेक्षित आहे. ओव्हरऑल तुम्हाला आठ ते दहा तास अभ्यास करावा लागणार आहे. सर माझ्याकडे टाईम नाही आहे, तर टाईम नसेल तर तुम्ही अभ्यास करू नका, तुमचाही वेळ वाया जाणार नाही आणि तुम्हाला परत त्याचं फ्रस्ट्रेशन येणार नाही. आठ तास ते दहा तास तुम्हाला कंपल्सरी अभ्यास करावा लागतो. दहा तासाच्या वर एक मिनिट पण अभ्यास करायची गरज नाही. ओके, चलो.
तर ग्रामर व्यवस्थित करायचं, ग्रामर झालं की लगेच पी वाय क्यू करायचे, ग्रामरची रीडिंग व्यवस्थित करायची, रीडिंग त्याच्यानंतर पी वाय क्यू, दररोज दोन तास तुम्हाला अभ्यास कंपल्सरी करायचा आहेच. ओके, चलो आता याच्यानंतर एक एक गोष्टी परत ग्रामरचे सिलेक्टिव्ह टॉपिक काढायचे. सिलेक्टिव्ह टॉपिक म्हणजे काय सर? ज्या टॉपिकवरती मॅक्झिमम क्वेश्चन येतात. ओके, ज्या टॉपिकवरती मॅक्झिमम प्रश्न येत असतात. जसं की आता एखाद्या तुम्ही पी वाय क्यूचा कोणताही पेपर कोणताही पेपर घ्या, एम पी सीचा पी वाय क्यू घ्या, टी सी एसचा घ्या, ज्याच्यामध्ये परत परत तुम्ही बघू शकता की टेन्सवरती प्रश्न आहेत, ओके, कंजंक्शनवर, आर्टिकलवर प्रश्न, आर्टिकलवर कंपल्सरी, डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीचवरती प्रश्न आहेत, हे प्रश्न कंपल्सरी येत आहेत. तर हे टॉपिक तुम्ही सिलेक्ट करा, त्या टॉपिकवरचे जास्तीत जास्त पी वाय क्यू सॉल्व्ह करा. एक पी वाय क्यू चुकला तर परत तो टॉपिक रिपीटमध्ये करा आणि एवढा स्ट्रॉंग बनवा की तुमचा त्या टॉपिकवरचा प्रश्न चुकणार नाही, अजिबात चुकणार नाही. आहेतच किती टॉपिक, तीस पस्तीस टॉपिक जर तुम्ही टॉपिकमध्ये टॉपिक काढले तर येतात, है ना. मग हेच तीस टॉपिक तुम्हाला एकदम परफेक्ट बनवा आणि तुमचा तो विषय जास्तीत जास्त मार्काच्या दृष्टीनं चांगला बनवण्याचा प्रयत्न करा. बोलता नाही आलं तरी चालेल, पण मार्क त्याच्यामध्ये चांगले भेटले पाहिजेत. ओके, आणि हे भेटतात अडीच तीन महिन्याच्या तयारीनंतर, गॅरंटी आहे मला तुम्ही इंग्लिशमध्ये पण चांगला स्कोअर करू शकता. डन. तुम्हाला वेळ कळला किती तास करायचा आहे, प्रत्येक घटकाचा मी इथं टाइम तुम्हाला सांगितलेला आहे. चलो इसके बाद चलते हैं आगे. ह्याच्यावरती मला लय बोलावं लागतं ह्या विषयावरती. जी के जी एसचे सामान्य ज्ञानचे मी तीन पार्ट पाडतो. ओके, आणि तुम्ही देखील पार्ट पाडूनच अभ्यास करा. टी सी एसकडे गेला तर पहिला पार्ट सगळ्यात इम्पॉर्टंट आहे स्टॅटिक जी के. पहिला पार्ट स्टॅटिक जी के, यावरती मागच्या सगळ्या प्रश्नपत्रिकांमध्ये टी सी एसच्या जे घेतलेत खूप प्रश्न आले. सेंट्रलच्या एक्झाम टी सी एस घेतं आणि सेंट्रलच्या एक्झाम टी सी एस घेतं, तेच प्रश्न या ठिकाणी पण टाकलेले दिसतात. आणि आपल्या पोरांना स्टॅटिक जी केचे सगळ्यात जास्त प्रश्न चुकत असतात. स्टॅटिक जी के म्हणजे काय, तर एखाद्या जे न बदलणारं जी के आहे ते थोडक्यात स्टॅटिक जी के. फॉर एक्झाम्पल क्रिकेटमध्ये किती खेळाडू असतात, स्टॅटिक जी के. क्रिकेटच्या पिचची लांबी किती आहे, स्टॅटिक जी के. फुटबॉलमध्ये काय एखाद्या टर्म असते तर ह्या टर्मला काय म्हणतात, एल बी डब्ल्यू डब्ल्यू म्हणजे काय, अशा पद्धतीचे जे प्रश्न असतात हे येतात स्टॅटिक जी केमध्ये. यावरचे तुम्हाला माझे व्हिडिओ पण भेटतील बरेचसे, ते व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुम्हाला स्टॅटिक जी के काय ते कळेल. एम पी एस सीकडे गेला तर ह्याचं महत्त्व कमी होतं स्टॅटिक जी केचं. टी सी एसकडे गेलं तर मात्र स्टॅटिक जी के लय टेरिफिक आहे, महत्त्वाचा. पाच ते आठ प्रश्न स्टॅटिक जी केवर येऊ शकतात. ओके, जे की सिलेक्शनसाठी मॅटर करतात. एम पी एस सीकडे गेलं तर स्टॅटिक जी के लय खतरनाक गोष्ट आहे. मग थोडे दिवस काय करा, स्टॅटिक जी केला थोडा दिवस तरी बाजूला ठेवा, शेवटच्या टप्प्यात तयारी करू ना. तुम्हाला जर समजलं आता एम पी एस सीकडेच चालला पेपर, स्टॅटिक जी केला बाजूला टाकून द्या. एखाद दुसरा प्रश्न येतो, जेवढा वेळ तुम्हाला स्टॅटिक जी केला द्यायचा आहे तेवढा वेळ आता देऊ नका. मग सर जी के जी एस मधला हा विषय बाजूला ठेवू का, तर येस डेफिनेटली बाजूला ठेवा. आता चला मेन दोन गोष्टीवरती जाऊयात.
एक प्रॉपर जी एस ज्यामध्ये तुमचे विषय सगळे येतात, जसं की इतिहास, भूगोल, राज्यघटना, इकॉनॉमिक्सचा थोडाफार पार्ट, ओके, त्याच्यानंतर सामान्य विज्ञानचा घटक, हे सगळे घटक कशात येतात? जी एस मध्ये येतात. ओके, एम पी एस सीकडे गेलं तरी प्रश्न चांगल्या लेवलचे येणार आहेत, टी सी एसकडे असलं तरी चांगल्या लेवलचे प्रश्न याच्यात असतात. ओके, आणि पुढचा घटक येतो तो म्हणजे करंट अफेअर्सचा. ओके, याला सेपरेट विषयच मानून करा तुम्ही, सामान्य ज्ञानामधला सेपरेट घटक, कारण हा विषय तुम्हाला पाच पाच सहा सहा कधी कधी सात सात आठ आठ प्रश्न परीक्षेत विचारलेले पाहायला मिळतात ह्या लेटेस्ट परीक्षामध्ये. करंट अफेअर्सला करंट अफेअर्सची स्ट्रॅटेजीवरती मी एक सेपरेट सेशन घेणार आहे. मी लवकरच करंट अफेअर्सची सिरीज पण चालू करेन, त्याच्यातले प्रत्येक पी डी एफ तुम्हाला मी फ्रीली अवेलेबल करून देणार. त्या प्रत्येक पी डी एफ जपून ठेवा, प्रत्येक लेक्चर जपून ठेवा, जेणेकरून तुमचा करंट अफेअरचा एकही मार्क जाणार नाही. त्याच्यावरती सविस्तर बोलतो मी. जी एसमध्ये दररोज तुम्हाला तीन तास वाचन करायचं आहे आणि सोबतच तुम्हाला पी वाय क्यू सॉल्व्ह करायचे आहेत. मग दोन तास वाचन करा, एक तास पी वाय क्यू सॉल्व्ह करा, चालतंय. किंवा अडीच तास वाचन करा, अर्धा तास पी वाय क्यू सॉल्व्ह करा. सुरुवातीला अडीच तास करा वाचन, नंतर अर्धा तास पी वाय क्यू सॉल्व्ह करा. नंतर जसं जसं वेळ भेटेल तसं दोन तास वाचन, एक तास पी वाय क्यू असं वाढवा. नंतर दीड तास वाचन, दीड तास P Y Q. P Y Q खूप मॅटर करणार आहेत. टॉपिक वाचलं की त्याच्यावरची पी वाय क्यू सॉल्व्ह करायचे, हे कंपल्सरी. सुरुवातीला काय करायचं तुम्हाला, स्टार्टिंगला आजपासून अभ्यास करताय तुम्ही, आजपासून अभ्यास करत असाल तर एक विषय दररोज अभ्यासायचा, एकच विषय, जास्त नाही करायचे. पहिल्यांदा इतिहास घेतला, इतिहास कंप्लीट करून टाका आणि सोबतीला चालू घडामोडी जेवढ्या काही असतील अर्धा पाऊण तास एक तास, मी जेवढा घेईन तेवढंच करा, जास्त करू नका. तुम्ही स्वतःचं डोकं लावूच नका चालू घडामोडीला. ओके, एक विषय दररोज आणि चालू घडामोडी अप टू डेट राहायचं, डेली प्रयत्न करायचा. ओके, त्याच्यानंतर सगळे विषय आता वाचून झाले. सर माझा इतिहास झाला, भूगोल झाला, विज्ञान झाला, राज्यघटना झाला, इकॉनॉमिक्स झाला, माझे सगळे विषय वाचून झाले. त्याच्यानंतर काय करायचं, एकदा हे विषय संपले की दररोज विषय दोन वाढवायचे. ओके, सगळे विषय सगळे विषय वाचून झाल्यावर दोन तास रिव्हिजन करायचं आहे, पण सॉरी इथं दोन विषय डेली करायचे. सगळे जेव्हा वाचून होतात, सगळे विषय वाचून झाले की दोन विषय डेली अभ्यासाला घ्यायचे, इतिहास घ्यायचं, भूगोल घ्यायचं, सोबत सोबत विषय करायचे. ओके, आणि त्याचे पी वाय क्यू सॉल्व्ह करायचे. अशा रीतीने तुम्हाला दोन ते तीन तास अभ्यास वाढवायचा आहे जी एसचा. ओके, ठीक आहे, लक्षात ठेवा या गोष्टी. आता आता ह्याला जरा सेपरेटली बोलतो मी, स्टॅटिक जी के, जी एस आणि करंट अफेअर्स सगळं सेपरेटली बोलण्याचा प्रयत्न करतो. चलो, स्टॅटिक जी के मध्ये नेमकं काय येतं सर? स्टॅटिक जी के मध्ये काय येतं ते एकदा बघून घ्या. ज्याच्यामध्ये राज्य नृत्य, ओके, कुचिपुडी कुठला आहे, कथ्थक कुठला आहे, ओके, भरतनाट्यम कोणता आहे, हे सगळे स्टॅटिक जी केचे प्रश्न आहेत. त्याच्यावरती एवढं तुफान लेक्चर मी घेतलेत ऑलरेडी युट्यूबला, ते तुम्हाला भेटून जातील. धबधबे कोणते आहेत प्रश्न विचारतात, बदलणार नाही ना ते म्हणायचं स्टॅटिक जी के, <laughs> बदलत नाही त्याला स्टॅटिक जी के म्हणायचं. ओके, व्याघ्र प्रकल्प, अभयारण्य, व्याघ्र कुठले कुठे कोणत्या राज्यात कोणता आहे, सगळ्या गोष्टी येणार. अभयारण्य, छोट्या संकल्पना क्लिअर करण्यासाठी गुगलचा वापर करू शकता तुम्ही. ओके, पण हे तुम्ही शक्य नाही आहे तुम्हाला स्टार्टिंगला, तर हे मी तुम्हाला लेक्चरमध्येच प्रोव्हाइड करेन, कारण नंतर गुगलवरती गेलात की तुम्ही अजून काय काय माहिती भेटत जाते आणि आपलं डोकं चक्रावून जातं. त्यापेक्षा गुगलचा आता वापर करू नका, हे ॲडव्हान्स पोरांसाठी ज्यांचा अभ्यास झालेला आहे त्यांच्यासाठी. ओके, हे तुमचं स्टॅटिक जीकेमध्ये येणारा पार्ट आहे. चलो उसके बाद देखते हैं. सर स्टॅटिक जीकेवरती मी तुम्हाला आत्ता सांगून ठेवतोय, माझे लेक्चर ऑलरेडी मी घेतलेले आहेत रेल्वे भरतीसाठी. ओके, तर ते पण करू शकता आणि पुढं चालून हेच स्टॅटिक जीके मी महाराष्ट्राच्या अनुषंगाने पण घेईन, ते सुद्धा तुम्हाला फायदेशीर असेल. चलो आफ्टर it सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञान बाबतीमध्ये काय काय विचारलं जातं, एखाद्या घटनेचं वर्ष, राज्यघटना, इतिहास, भूगोल, सामान्य, हे जे आत्ता बोललो मी तुम्हाला. कन्सेप्च्युअल डाटा, कॉम्प्युटरचे प्रश्न कमी विचारतात. ओके, कमी विचारतात तलाठी भरतीसारख्याला, एखादा विचारला तर विचारेल. ओके, हे प्रश्न थोडेसे विचारले जात असतात, जे मी आता ऑलरेडी बोललो ना तुम्हाला, तेच इथे मी डिटेल टॉपिक वाईज सांगितलेलं आहे. चलो क्लिअर झालं. आता चालू घडामोडीच्या बाबतीमध्ये एकदा सांगतो मी तुम्हाला, हे सगळे स्क्रीनशॉट मारून ठेवा बरं का, तुम्हाला फायद्याचा असेल. करंट अफेअरच्या बाबतीमध्ये मी पहिलेच सांगत आहे तुम्हाला, हा विषय फक्त लेक्चरवरती अप डिपेंड राहा. तुम्हाला खूप इच्छा झाली करंट अफेअरचं मंथली एखादं पुस्तक, ओके, मंथली बुक घ्या, कोणतं पण, कोणतंही घ्या. ओके, ज्याच्यामध्ये देवा जाधवरचं पुस्तक असेल, कोणतंही मंथली पुस्तक घ्या. आणि हे एक पुस्तक सोबतच ठेवा का, परिक्रमा, पृथ्वी परिक्रमा लय भारी पुस्तक आहे. युनिक बुलेटिन एक पुस्तक होतं. ओके, हे पुस्तकं सोबत ठेवायचे. एक पुस्तक फक्त घ्यायचं आहे, जास्त घ्यायचं नाही, कोणतंही मार्केटमधलं मंथली येणारं एक पुस्तक. आणि दुसरी गोष्ट, सोबत माझ्या लेक्चरच्या नोट्स, पीडीएफ्स आणि लेक्चर हे व्यवस्थित करायचे, ज्याच्यातून तुमचे पाच ते आठ मार्क तयार होतील. ओके, ठीक आहे, ही गोष्ट आपण बोललेलो आहोतच, तर याच्यावरती आणि नंतर बोलूयात. आता सर्वात महत्त्वाचा विषय ज्याच्यामध्ये आउट ऑफ मार्क घ्यायचे. ए रुक जा रुक जा, किती मार्क घ्यायचे हे सांगायचं राहून गेलं मला. ओके, किती मार्क घ्यायचे सर जी के जी एसमध्ये? पहिल्यांदा इंग्लिशचं सांगतो मी तुम्हाला. इंग्लिशमध्ये आता किती पोर पोरगा असला तरी सुद्धा मी सांगेन पंचवीस पैकी बावीस प्लस मार्क पाहिजेतच बरं का पोरांनो. पंचवीस पैकी बावीस प्लस मार्क पाहिजेत पास व्हायचं असेल तर. मराठीचं मी सांगितलं चोवीस किंवा पंचवीस आउट ऑफच मार्क. इंग्लिशमध्ये बावीस प्लस. ओके, वीसच्या खाली आले की रिझल्ट डगमगला, त्यामुळं वीसच्या खाली येऊ नका. हां, जी एसमध्ये कितीही पठ्ठ्या चांगला असला, ओके, पठ्ठे भारी कोणते असतात, एम पी एस सीचा अभ्यास करणारे पोरं सगळ्यात बेस्ट जी एस असतं त्या, त्या पोरांचं. ओके, तर एम पी एस सीचा अभ्यास करणारा पोरगा जरी असला तरी सुद्धा जी एसमध्ये बावीस मार्क घेणं लय कठीणाईची गोष्ट आहे. ओके, जर तुमचा लय भारी अभ्यास असेल, एम पी एस सी करणाऱ्या पोरांसारखा अभ्यास असेल तर तुम्ही बावीस पर्यंत पोहोचू शकतात. ओके, त्यामुळं आपण सरळ सेवेची पोरं जे अभ्यास करतात मी सांगेन वीस प्लस मार्काची तयारी ठेवा. किती? ट्वेंटी प्लस मार्काची तयारी. वीसच्या खाली जाऊ नका बरं का. पोरांना दहा बारा तेरा असे मार्क पडतात, तिथंच तुमचा रिझल्ट जातो. वीस प्लस मार्क येण्याची, हे प्रॅक्टिकल बोलतोय मी, असं अनरिअलिस्टिक बोलायला मला आवडत नाही, त्यामुळे प्रॅक्टिकली हां किती शक्य आहे. इंग्लिशमध्ये वीस बावीस शक्य आहे, जी एसमध्ये ट्वेंटी प्लस शक्य आहे, पण ट्वेंटीच्या खाली जाऊ नका. मी म्हणणारच नाही बावीस प्लस तेवीस प्लस घ्या, लय भारी असाल तरच तेवढा स्कोर येतो, पण नव्यानं अभ्यास करणाऱ्या पोरांचा स्कोर एवढा येणं जरा मुश्किल असतं ट्वेंटी प्लसचा. चला आफ्टर it शेवटचा घटक. आता शेवटच्या घटकामध्ये मी तुम्हाला अनरिअलिस्टिक वाटलं तरी सांगेन, तुम्हाला वाटो अनरिअलिस्टिक की शक्यच नाही किंवा काही वाटो, मी या विषयाला तुम्हाला नेहमी सांगेन की भावानो हे पण मराठीसारखा विषय आहे, ह्याला पण पंचवीस पैकी पंचवीस मिळालेच पाहिजेत. माझ्या भरपूर पोरांना मागच्या तलाठी भरतीमध्ये मिळालेले, भरपूर पोरांना. Okay, twenty five out of twenty five mark मिळालेच पाहिजेत. या विषयाबद्दल काहीही असेल तुमच्या मनामध्ये की सर मी मला मॅथ म्हणजे एकदम अवघड आहे, म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे, ते पोरगंसुद्धा सांगून मी की याच्या पुढं अडीच महिने आहेत आपल्याकडं, तर तयारी केलात अडीच महिन्यामध्ये कितीही बेसिक असला तरी ट्वेंटी प्लस मार्क मिळू शकता, आणि तुम्ही जर मॅथमध्ये चांगले असाल तर पंचवीस पैकी पंचवीस मार्क मिळू शकतात. ओके, ह्याच्याबद्दल मी गॅरंटी तुम्हाला देतो. मॅथबद्दल तुम्हाला मी सांगेन दररोज अडीच तास ते तीन तास अभ्यास. आता मी सगळ्या विषयाचं सांगतो. मराठी किती सांगितलं मी तुम्हाला, एक तास सांगितलं. इंग्लिश किती सांगितलं मी तुम्हाला, तीन तास सांगितलं. जी एस किती सांगितलं मी तुम्हाला, तीन तास सांगितलं. मॅथ रिजनिंग किती सांगितलं मी तुम्हाला, तीन तास सांगितलं. असं किती झाले हे दहा तास अभ्यास झाला. ओके, आता तुम्ही हुशार पोर आहात, ह्याच्यामध्ये कमी करायचं असेल कमी करा, जॉब करत अभ्यास करत असेल तरी सुद्धा या ठिकाणी टाइम सेव्ह करू शकता. ह्या चार विषयातला तुमचे दोन विषय तरी पक्के असतात, असलेच पाहिजे तरच तुमची पोस्ट निघणार आहे. दोन विषय पक्के असतात, त्याच्यामध्ये टाइम कमी करा. कोणते? तर सर माझं इंग्लिश पक्का आहे, मी इथं दोन तासात अभ्यास करू शकतो, किंवा माझं जी एस पक्का आहे, एम पी एस सीचा पोरगा म्हणतो माझं जी एस पक्का आहे, मी दोन तास अभ्यास करेन. काही पोरं म्हणतात मॅथ रिजनिंग माझं पक्का आहे, ते पण दोन तासात अभ्यास, म्हणजे टोटल किती टाइम झाला बघा, बेत्रिक सहा आणि एक सात तास अभ्यास झाला, म्हणजे सात ते आठ तासात तुमचा अभ्यास होतोय, सात ते आठ तास. मग तुम्ही स्वतःला विचारायचं माझा विषय पक्का काय, त्याच्यानुसार मी स्ट्रॅटेजी बनवणार. ओके, सराव हीच तुमची स्ट्रॅटेजी आहे. मॅथ रिजनिंगसाठी सराव हीच स्ट्रॅटेजी आहे, बाकी स्ट्रॅटेजीच काही नाही. डेली अभ्यास करायचा, दोन अडीच तास, कच्चा असेल तर तीन तास वाढवा, जास्त अभ्यास करू नका. त्याच्यानंतर मागच्या प्रश्नपत्रिका सोडवा, त्यातून ज्या टॉपिकवर चुका होतात ते टॉपिक परत करा. मी किती गेलं मसावी लसावीचे प्रश्न येत आहेत, परत एकदा माझं लेक्चर मसावी लसावीचं टू the point बघा, पूर्ण लेक्चर करा व्यवस्थित, परत हे करा कन्सेप्ट, तुमचं लेक्चर त्यानुसार तुमचे मार्क्स वाढत चालू होतील. जो टॉपिक अवघड जातो ना तो टॉपिक पहिलेपासून करा. तुमचा सरासरी टॉपिक अवघड आहे, सरासरी नीट करा. प्रॉफिट लॉस अवघड आहे, प्रॉफिट लॉस नीट करा.
स्टार्टपासून एंडपर्यंत परत परत व्यवस्थित टॉपिक करायचे, तुमचं शंभर टक्के इथं क्लिअर होऊन जाईल तो टॉपिक. माझे यूट्यूबचे लेक्चर आहेत, माझ्या बॅचेसमध्ये पण मी लेक्चर घेईनच आता. सुरुवातीचे दिवस आता परत एकदा आणायचे आहेत आपल्याला. याच्या आधीच्या तलाठी भरतीमध्ये कमेंट करा आतापर्यंत लेक्चर हे व्हिडिओ बघणारे विद्यार्थी प्रत्येक, मी माझ्या तलाठी भरतीच्या बॅचला साडेबारा एक वाजेपर्यंत शिकवलेलं आहे. ओके, आणि त्या बॅचमधून खूप जास्त रिझल्ट मी आणलेले आहेत महाराष्ट्रामध्ये. तर याच्यानंतर सुद्धा आपण साडेबारा एक वाजेपर्यंत सुद्धा आपला टाइम वाढवायचा अभ्यासाचा आणि आपले हे रिझल्ट आणण्यासाठी प्रयत्न करायचे आहे. कळतंय? चलो ठीक आहे. मॅथ रिझनिंगचा रेशो लक्षात ठेवा, दोन तास मॅथ केला तर एक तास रिझनिंग करा. मॅथ रिझनिंगचा रेशो, रिझनिंग सोपं आहे म्हणून तेच सोडत नाही बसायचं, मॅथला जास्त टाइम द्या. रिझनिंग सोपंच असतं, रिझनिंगमध्ये जास्त मार्क जात नाहीत पोरांचे, पण मॅथला दोन तास अभ्यास केला तर रिझनिंग एक तास, हे टाइमचा रेशो लक्षात ठेवायचा आहे. बाकी मॅथ रिझनिंगबद्दल मी तुम्हाला सांगेन, माझ्यावर सोडून द्या, तुम्ही किती कच्चे असला तरी मी तुमची तयारी करून घेईन. सो त्याच्यात काळजी करण्याची गरज नाहीये काही. ओके, चला तर अशा रीतीनं माझं सगळं बोलणं झालेलं आहे. आता सगळ्यांना मी सांगेन की हा टेलिग्राम ग्रुप जॉईन करून ठेवा. टे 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 ह्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकलेली आहे मी. अजून जर तुमचे काही प्रश्न असतील तर शंभर टक्के मला कमेंट बॉक्समध्ये टाकून ठेवा, त्यावरती आपण सविस्तर बोलूयात. ओके, चलो भेटूयात परत एकदा महत्त्वाच्या विषयासहित महत्त्वाच्या टॉपिकमध्ये. अभ्यास करत राहा. ओके, चलो बाय.